नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही आपले आधार कार्ड आहे हे घर बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कसे डाउनलोड करायचे याची पूर्णपणे माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तेही मित्र हो, एक रुपया हे आपल्याला लागत नाही या ठिकाणी डाउनलोड करण्यासाठी. फक्त दोन मिनिटामध्ये जे काही आपले आधार कार्ड आहे हे आपण घर बसल्या डाउनलोड करू शकतो आणि त्याची प्रिंट आउट काढून आपले जे काही आधार कार्ड आहे हे वापरू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर आपल्याला बघायला भेटत जातील. चला तर मी मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या कोणीही एका ब्राउझरमध्ये जायचं आहे. मी या ठिकाणी क्रोम ब्राउझरमध्ये जातो आणि या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे my Aadhaar dot U I D A I dot government in या वेबसाईटवर आपल्याला सर्च करायचं आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर जे काही आपल्या आधार वेबसाईटचा आपल्यासमोर असा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होऊन जाईल, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला जे काही लॉगिंग बटन आहे या लॉगिंगवर आपल्याला लॉगिंग करून घ्यायचं. तर मित्रांनो, लॉगिंग बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला आधार क्रमांक विचारलेला आहे आणि हे जे काही कॅप्चर कोड या ठिकाणी दिसत आहे आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे आणि लॉगिंग विथ ओ टी पीवर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी जे काही आधार क्रमांक आहे या ठिकाणी मी टाकून घेतो आणि कॅप्चर कोड बी टाकून घेतो आणि लॉगिंग ओ टी पीवर मी सिलेक्ट करतो. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी जे काही आपल्याला ओ टी पी आलेला आहे हे ओ टी पी आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे आणि इंटर ओ टी पी या ठिकाणी आपल्याला पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो, याखाली आपल्याला लॉगिंग बटन दिसत आहे, तर आपल्याला या लॉगिंगवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी आपली आधार कार्डची जी काही वेबसाईट आहे ओपन झालेली आहे आणि याचा जे काही इंटरफेस आहे अशा प्रकारचा दिसतो. या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी भरपूर ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपडेट, आधार डाउनलोड, जे काही ॲड्रेस अपडेट, बँक सेडिंग स्टेटस, भरपूर काही ऑप्शन आहेत. आणि उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की पाहू शकता या ठिकाणी आपल्याला जे काही आपला आधार कार्डचा फोटो दिसत आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर जे काही आपलं आधार कार्ड आहे हे आधार कार्ड आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की जे तुमचं आधार कार्ड ओपन झालेलं आहे या ठिकाणी जे आपले नाव, आपली जन्मतारीख आणि जे काही आपला आधार क्रमांक आणि आपल्या आधार कार्डवरचा जे काही पत्ता वगैरे आहे पूर्ण पाहू शकतो या ठिकाणी. तर मित्रांनो, हे पाहिल्यानंतर जे काही ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे दोन नंबरमध्येच डाउनलोड आधार, तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला या डाउनलोड आधारवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, आपला जे काही आधार कार्डावरील जे काही नाव, जन्मतारीख, ॲड्रेस आहे या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर जे काही आपल्याला खालच्या साईडला डाउनलोड हे बटन दिसत आहे या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन असं आलेलं आहे की your Aadhaar card has been successful download. म्हणजे जे काही आपले आधार कार्ड आहे हे डाउनलोड झालेले आपल्यासमोर आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला जे काही आपले पी डी एफमध्ये जाऊन आपण याचंही आधार कार्ड आहे आपण चेक करू शकता. तर आपल्याला जे काही आधार कार्ड आपल्यासमोर डाउनलोड झालेलं आहे याला आपल्याला सिलेक्ट केल्यानंतर जे काही आपले आधार कार्ड आहे आपल्याला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, माझे काही जे आधार कार्ड आहे हे आपल्यासमोर ओपन झालेले दिस दिसेल. तर पाहू शकता या ठिकाणी माझे आधार कार्ड आहे ओपन झालेले आहे. आपले जे काही नाव, जन्मतारीख वगैरे पूर्ण या ठिकाणी आपल्यासमोर आधार कार्ड आपले आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.